नाश्त्यासाठी नेहमी तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एकदा दही धपाटे खाऊन बघा. अगदी सोपी रेसिपी आहे. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात हे बनवून तयार होतात आणि अगदी 10 मिनिटांमध्ये हे बनवून तयार होते आणि तेवढेच हे खमंग आणि खुसखुशीत असे चवीला खूप छान लागते आणि त्यासोबत दही हे अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे ज्वारी नाचणी असं हे मिक्स पीठ आहे, त्यासोबत हे तांदळाचं पीठ आहे आणि बेसन घेणार आहोत. ह्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घालू शकतात आणि त्यासोबतच इथे हे लसूण आणि मिरची याचं वाटण घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचं आहे. त्यानंतर इथे अशी भरपूर हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं तीळसुद्धा त्यामध्ये घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, हळद आणि हे जिरं पावडर आहे ते घातलेलं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी गव्हाचं पिठाचा वापर केलेला नाही आहे, तर त्यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा घालू शकतात. तर हे सर्व मिश्रण आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून हे छान मळून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकतात, कारण ह्यामध्ये मी जी मिरची वापरली आहे ती तिखट मिरची आहे, म्हणून इथे मी लाल तिखटचा वापर केलेला नाही आहे, तर त्यामध्ये ते सुद्धा घालू शकतात आणि व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. आणि आतापर्यंत तुम्ही रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि धपाटेचं तुम्ही जेवढं छान पद्धतीने पीठ मळून घेतील तेवढेच ते धपाटे छान खुसखुशीत खमंग बनून तयार होतात. इथे पीठ हे मळून झालेलं आहे. त्यानंतर असे पिठाचे गोळे करून घ्यायचं आहे आणि गोळे करत असताना ते जास्त मोठे आणि जास्त लहान नको, तर मीडियम साईजचे गोळे बनवून घ्यायचे. त्यानंतर इथे एखादा कपडा किंवा रुमाल हा ओलसर करून घ्यायचा आहे. आता एका साईडला तवासुद्धा गरम करायला ठेवायचा आहे. त्यानंतर एका साईडला तवा गरम होते तिथपर्यंत इथे हे असे धपाटे करून घ्यायचं आहे. इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि ओलसर कपड्यावरती हे असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं पाणी हाताला लावून हे थापायचं आहे आणि खूप सहजरित्या हे थापले जाते. आणि त्यानंतर असं बोटाच्या साहाय्याने मध्ये असं गोल करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका साईडला तवासुद्धा छान गरम झालेला आहे, त्याला आधी तूप लावून घ्यायचे, तूप नसेल तर तेलसुद्धा लावू शकता. आणि त्यानंतर जे धपाटे करून घेतलेले आहेत ते अलगद असं तव्यावरती टाकायचं आहे आणि जो काही कपडा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि जे मध्ये असे गोल करून घेतलेले आहेत त्यामध्ये तूप घालणार आहे आणि एका बाजूने खमंग खुसखुशीत असे हे भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने ते पलटून घ्यायचं आहे आणि परत वरून असं तूप लावून घेणार आहे. तूप किंवा तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त लावू शकतात. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग खुसखुशीत असं भाजून घ्यायचं आहे आणि कलथ्याच्या सहाय्याने हे असं सुद्धा दाबून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं हे धपाटे भाजून झालेलं आहे. वरून थोडंसं अजून तूप लावणार आहे, कारण मला धपाटेमध्ये असं भरपूर तूप लावलेलं खूप आवडते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते तूप किंवा तेल लावू शकतात. आणि इथे खमंग खुसखुशीत असे हे दही धपाटे बनवून तयार झालेले आहे. इथे बघू शकतात की खूप असं सुरेख रंग हा आलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा धपाटे हे करून घ्यायचं आहे. आणि हे धपाटे बनवण्यासाठी असं काही वेगळं साहित्याची गरज लागत नाही. घरी जे पीठ उपलब्ध असतील त्या पिठापासून असे आपण खमंग खुसखुशीत असे धपाटे नक्कीच बनवू शकतो. आणि आपल्या रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती नाश्त्याचे बरेच असे रेसिपी आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन तिथे बघा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि इथे आपलं खमंग खुसखुशीत असे हे धपाटे बनवून झालेले आहे आणि खूप असं सुरेख रंग आलेला आहे आणि तेवढंच ते चवीला ही खूप अप्रतिम झालेलं आहे. आणि तुम्ही खूप घाईत असतील आणि झटपट असं काही नाश्ता बनवायचं असेल तर हे धपाटे नक्कीच बनवा. आणि कधीतरी चपाती भाजी बनवायला कंटाळा येतो आणि त्यासोबत ते खायलाही कधीतरी कंटाळा येतो, त्यावेळेला हे धपाटेचं ऑप्शन खूप भारी आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने एकदा धपाटे बनवलं ना की घरातल्या लहानपासनं ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच हे धपाटे खायला खूप आवडतील. आणि हे धपाटे दहीशिवाय अपूर्ण आहे. एकदा दह्यासोबत असे हे धपाटे खाऊन बघा, खूप भारी लागते. किंवा जर दही नसेल तर तुम्ही हे टोमॅटो सॉस त्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. आणि तुम्हाला ही धपाट्याची रेसिपी कशी वाटली, झटपट होणारी, हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंटसुद्धा नक्कीच करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा छान रेसिपीसोबत. तिथपर्यंत तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.